नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात DK star 44 YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, शैक्षणिक वर्ष 2025-26 मध्ये राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद पुणे समग्र शिक्षा अंतर्गत पायाभूत चाचणीचे आयोजन दिनांक 6 ते 8 ऑगस्टला केले होते. या कालावधीत आपण पेपर घेतलेले आहात. याचे mark विद्या समीक्षा केंद्र यांच्या मार्फत Swift चॅट या ॲपवर आपल्याला नोंदायचे आहे. तर आपण गुण कसे भरायचे याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. जर आपल्याला Swift चॅटमध्ये काही विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये नवीन आले असतील, ते जर दिसत नसतील, तर त्या विद्यार्थ्याचा युडायस पोर्टलवर जाऊन त्याचा GP, EP आणि FP complete केल्यानंतर ते युडायस पोर्टलवर आपल्याला दिसणार आहे. ऑटोमॅटिक सर्व सॉफ्टवेअर इंटिग्रेटेड झाले आहे. तर मित्रांनो, आपण त्या विद्यार्थ्याचे baseline testचे mark कसे भरायचे याविषयी आता सविस्तर बघणार आहोत. तर सर्वप्रथम मित्रांनो, आपल्याला प्ले स्टोअरवर जाऊन Swift चॅट हे ॲप जे आहे, चिमणीसारखं दिसते, हे आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्यायचं आहे. मी अगोदरच डाउनलोड केलेले आहे. त्या ठिकाणी आपला शालार्थ ID वगैरे टाकून आपली सर्व माहिती भरल्यानंतर हे ॲप आपल्या मोबाईलवर आपोआपच दिसते. या ठिकाणी बघा, आपल्याला पॅट महाराष्ट्र आणि स्मार्ट उपस्थिती महाराष्ट्र असे दिसत आहे. तर आपल्याला पॅट महाराष्ट्र यावर क्लिक करायचे आहे, कारण या ठिकाणी आपल्याला त्या शालेय विद्यार्थ्याचे mark भरायचे आहे. तर या ठिकाणी आपण सर्वप्रथम या ठिकाणी हे जे मोबाईलच्या खालच्या बाजूला चार टिंब दिसत आहे, यावर आपण क्लिक करणार आहोत. यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला जायचं आहे होम मेनू, एडिट रजिस्ट्रेशन आणि चेंज मीडियम. आपलं मीडियम जर चेंज करायचं असेल तर या ठिकाणी चेंज मीडियम करू शकता. एडिट रजिस्ट्रेशन या ठिकाणी आहे, एडिट रजिस्ट्रेशन नंतर होम मेनू. तर आपण होम मेनूवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला काम करायचं आहे. होम मेनूवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला म्हणत आहे की तुम्हाला खात्रीने होम मेनूमध्ये परत जायचे आहे काय? मी होय म्हणतोय, आपण सुद्धा होय म्हणायचं आहे. हे सर्व केल्यानंतर विद्यार्थ्याच्या कामगिरीची नोंद ठेवा आणि सारांश पहा. तर आपल्याला विद्यार्थ्याच्या कामगिरीची नोंद ठेवा. आपल्याला मराठी भाषा सुद्धा आपल्याला इथून करता येते, इंग्रजी भाषा सुद्धा करता येते. आपण विद्यार्थ्याची माहिती भरणार आहोत, विद्यार्थ्याचे गुणदान भरणार आहोत, त्यामुळे विद्यार्थ्याच्या कामगिरीची नोंद ठेवा यावर मी क्लिक करतोय. यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला ज्या इयत्तेचे mark भरायचे आहे, ज्याही वर्गाचे mark भरायचे आहे, त्यासाठी इयत्ता पहिली तर नाही आहे, पण दुसरीपासून जो जे काही वर्ग असतील, आता एक डेमो म्हणून मी पाचवा वर्ग या ठिकाणी निवडतो आहे. एका विद्यार्थ्याचे mark कसे भरायचे? या ठिकाणी फर्स्ट लँग्वेज मराठी भाषा असेल, नंतर मॅथ, नंतर थर्ड लँग्वेज इंग्रजी भाषा. तर मराठीचे गुण जर भरायचे असतील तर फर्स्ट लँग्वेज निवडायची आहे, मॅथचे निवडायचे असतील तर मॅथ निवडायचं आहे आणि इंग्रजीचे भरायचे असतील तर थर्ड लँग्वेज निवडायचं आहे. मी आता इंग्रजीचे गुणदान एका विद्यार्थ्याचे भरून दाखवतोय. यावर क्लिक करायचं आहे. तुम्ही निवडलेला वर्ग 5 साठी अवलोकन करा आणि तपशिलाची पुष्टी करा. तर यावर मी होय म्हणतोय. होय म्हटल्यानंतर या ठिकाणी बघा, सिलेक्ट रिस्पॉन्स या ठिकाणी मोबाईलच्या खालच्या बाजूला या चौकटीमध्ये सिलेक्ट रिस्पॉन्स आहे, यावर मी क्लिक करतोय. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा, काही विद्यार्थी माझे झालेले आहे आणि एक विद्यार्थी राहिलेला आहे, त्याच्यावर मी क्लिक करतोय. ज्या विद्यार्थ्याचे mark भरायचे आहे, तर हा विद्यार्थी प्रलंबित आहे. आजच्या आकलनाच्या दिवशी हा विद्यार्थी उपस्थित आहे काय, होता किंवा होती, तर मी उपस्थित होता यावर क्लिक, उपस्थित यावर क्लिक करतोय. अनुपस्थित असेल तर तुम्ही अनुपस्थित सुद्धा करू शकता. मी उपस्थितवर क्लिक करतोय. उपस्थितवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा, मूल्यांकन सुरू करा, म्हणजे त्या विद्यार्थ्याचे mark भरण्यासाठी सुरुवात करा असं आपल्याला म्हणत आहे. मी मूल्यांकन सुरू करा यावर क्लिक करतोय. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी थोडा आपल्याला विचार करावा लागतो, कारण पूर्वीपेक्षा आता थोडंसं यामध्ये बदल झालेला आहे. तर पुढे जा किंवा होम मेनू या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं नाही आहे. तर या ठिकाणी सर्वेक्षण सुरू करा हे जे दिसत आहे आपल्याला, कारण त्या विद्यार्थ्याचे mark भरायचे आहे, तो विद्यार्थी आपण अगोदरच निवडला आहे, त्याचं सर्वेक्षण सुरू करा म्हणजेच त्याचे mark भरा यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा, त्या विद्यार्थ्याचे mark आता आपल्याला भरायचे आहे. तर पहिल्या प्रश्नाला किती गुण मिळाले? पहिला प्रश्न आहे, या ठिकाणी जे गुण प्राप्त झाले असतील ते या ठिकाणी नोंदवायचे आहे आणि जतन करा यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, त्याचे गुण नोंदवायचे आहे आणि जतन करा यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, त्याचे गुण नोंद करा त्यानंतर चौथा प्रश्न आपण घेणार आहोत. चौथ्या प्रश्नाला जे mark मिळाले असतील ते नोंदवायचे आहे. यानंतर पाचवा प्रश्न, त्याला जे mark मिळाले असतील ते नोंदवायचे आहे. नंतर सहावा प्रश्न, याला सुद्धा जे mark असतील, अशा प्रकारे आपल्याला विद्यार्थ्याचे mark नोंदवत जायचे आहे. आठव्या प्रश्नाचे गुण आपण नोंदवणार आहे. नंतर नवव्या प्रश्नाचे गुण आपण नोंदवून घेऊ. नंतर दहाव्या प्रश्नाचे गुण आपण नोंदवणार आहोत. हे सर्व गुण नोंदवल्यानंतर सर्वेक्षण पूर्ण करा. मोबाईलच्या खालच्या बाजूला बघा, यावर मी क्लिक करतोय. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुमचे उत्तर सबमिट करून संभाषण पुढे सुरू ठेवायचे आहे काय, रद्द किंवा का करा किंवा खात्री करा. मी खात्री करा यावर क्लिक करतोय. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी या सर्व विद्यार्थ्याचे mark भरलेले आहे. यानंतर प्रत्येक विषयाचे mark भरून झाल्यानंतर जर आपल्याला दुसरा वर्ग निवडायचा असतील तर हे जे चार पॉइंट आहे मोबाईलच्या खालच्या बाजूला, यावर क्लिक करायचं आहे. या होम मेनूमध्ये जायचं आहे. होम मेनूमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी बघा, होय म्हणायचं आहे. होय म्हटल्यानंतर या ठिकाणी बघा, विद्यार्थ्याच्या कामगिरीची नोंद करा. या ठिकाणून वर्ग निवडायचा आहे. उदाहरणादाखल पुन्हा एक वर्ग घेतोय. हा वर्ग निवडल्यानंतर जी भाषा पाहिजे आपल्याला, मराठीचे गुण भरायचे असतील तर मराठी निवडायचं आहे. या ठिकाणी मराठी निवडलेली आहे. सिलेक्ट रिस्पॉन्स करायचा आहे. यानंतर मराठी फर्स्ट लँग्वेज असल्यामुळे मराठी फर्स्ट लँग्वेज केलेलं आहे. यानंतर बघा, तुम्ही निवडलेल्या चौथीसाठी अवलोकन करा, कारण आता हा चौथा वर्ग आहे. आता मी पुन्हा या ठिकाणी मी अगोदरच mark भरलेले आहे, त्यामुळे ते सर्व कंप्लीट केलेलं आहे. हा एक Live demo मित्रांनो आपल्याला देण्याचा प्रयत्न केला आहे. तर मित्रांनो, Swift चॅटवर गुणदान कशा प्रकारे करायचे याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेली आहे. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कारण अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या माहितीस्तव आम्ही घेऊन येत असतो. धन्यवाद.